नमस्कार मित्रांनो, मी सुमित टेमकर कोकण प्रेमी या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. ही काजूची झाडं आहेत. पहा,
कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. उंची माडांची जवळून मापवा, उंची माडांची जवळून मापवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा, कुमू माहेरला जाते ओ नखवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा.
बिया जमवल्या आहेत, त्या आपण आता सुक्या वेगळ्या आणि ओल्या वेगळ्या करूया. चला तर मग. ही बियांची भाजी, त्या पहा, त्या बिया आहेत. कोकणकर सर्व आवडीने बियांची भाजी खातात आणि कोकणातील हा रानमेवा आहे.
पहा, काजू खूप बिया झालेली आहेत. आणि आता तसेच ऊन पण खूप पडत आहे. हे दोन तीन महिने हे उन्हाचे आहेत ना, खूप ऊन पडतं आता गावी सध्या. बघा बघा किती ऊन पडतंय ते. आणि तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा.